नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले कांद्याला डोस कोणते टाकावेत, पहिला डोस कोणता असावा, दुसरा डोस कोणता असावा, बेसल डोसमध्ये काय घ्यावं, तर याच्या संदर्भात आपण काल माहिती बघितली. तो व्हिडिओ तुम्ही आधी जाऊन बघा, तो व्हिडिओ बघितला नसेल तर. मग आज काय आपण बघणार आहे, तर आज आपण कांद्यामध्ये फवारण्या कोणकोणत्या घेतल्या पाहिजेत, कांद्याची फुगवण क्षमता कशी वाढवली पाहिजे, किंवा कांदा जेव्हा आपण चा चाळ लावतो किंवा तेव्हा कांद्याची क्षमता टिकून राहण्याची कशी वाढली पाहिजे हे आपण बघणार आहे. तर आता कांद्यामध्ये जर प्रामुख्याने फवारणी घ्यायच्या म्हणलं तर आपण पहिल्यांदा बघू वॉटर सोल्युबल फर्टिलायझर, त्याला आपण विद्राव्य खतांच्या फवारण्या म्हणतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला चार फवारण्या घ्यायच्या आहेत कांद्यामध्ये फक्त. तर त्याच्यामध्ये फवारणी तुम्हाला घेताना कोणती घ्यायची, तर जी ग्रेड आहे ती झिरो बेचाळ सत्तेचाळ, झिरो बेचाळ सत्तेचाळ पाच ग्रॅम प्रति लिटर प्रति लिटर पाण्याला. त्याच्यामध्ये दुसरं काय काय घ्यायचं आहे तर सिलिकॉन, कोणत्याही कंपनीचं घ्यायचं, सिली सिलिमॉल नावाने येतं, तर ते तुम्ही घ्या त्याच्यामध्ये दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्याला. म्हणजे झिरो बेचाळ सत्तेचाळ पाच ग्रॅम प्लस त्याच्यामध्ये दुसरं घ्या तुम्ही सिलिकॉन, सिलामोल नावाने येतं, दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्याला. तर याची फवारणी तुम्हाला कधी कधी घ्यायची, एकविसाव्या दिवशी, बेचाळीसाव्या दिवशी आणि त्रेसष्टाव्या दिवशी, अशा तीन फवारण्या तुम्हाला घ्यायच्या आहेत याच्या. याच्यासोबत कीटकनाशक, बुरशीनाशक कोणतंही घ्यायचं नाही, फक्त झिरो बेचाळीस सत्तेचाळ आणि सिलिकॉन हे दोनच घटक त्याच्यामध्ये आलं पाहिजेत. मग तुम्हाला ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान कोणती फवारणी घ्यायची, तर ऐंशी ते नव्वद दिवसाच्या दरम्यान तुम्हाला झिरो झिरो पन्नास या विद्राव्य खताची फवारणी घ्यायची. तर ही फवारणी घेत असताना प्रति लिटर प्रति लिटर पाण्याला तुम्हाला पाच ग्रॅम झिरो झिरो पन्नास घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आपली फुगवण क्षमता वाढण्यास मदत होईल. आता ह्या झाल्या विद्राव्य खतांच्या फवारण्या. आता दुसरा गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं आहे तर कीटकनाशकची फवारणी कोणती घेतली पाहिजे, बुरशीनाशकाची फवारणी कोणती घेतली पाहिजे. तर कांद्यामध्ये बघायला गेलं तर प्रामुख्याने सगळ्यात महत्त्वाचं दोन रोग आहेत, एक म्हणजे थ्रिप्स येतो, दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये बुरशीजन्याचा प्रादुर्भाव होत असतो. आता थ्रिप्स येतो, थ्रिप्स येतो तेव्हा काय होतं, थ्रिप्स जेव्हा आपल्या पाताला चाटत असतो तेव्हा आपली पात वरून खालीपर्यंत अशी पांढरी पांढऱ्या रेषा दिसत असतात किंवा पांढरा कलर त्याच्यामध्ये दिसत असतो. हा थ्रिप्स जेव्हा चाटत असतो तेव्हा पांढरा कलर येतो, जेव्हा पांढरा कलर येतो तेव्हा आपली पात खालच्या दिशेने वळती किंवा मोडण्याचं प्रमाण वाढतं पातीमध्ये. जेव्हा पात मोडती तेव्हा त्याच्या आतमध्ये बुरशी शिरती, बुरशी शिरल्यामुळं काय होतं तर आपली पात पिळ्यावरती जाण्याची शक्यता असते किंवा त्याच्यामध्ये तुमची पात खाली पडण्याची शक्यता असते. मग असं प्रमाण होतं किंवा पूर्ण प्लॉट असा खा-, पूर्ण पात खाली झुकलेली दिसते आपल्याला. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर याच्यासाठी तुम्हाला कीटकनाशक प्लस बुरशीनाशक प्लस त्याच्यामध्ये कोणताही स्टिकर घ्या तुम्ही, दुकानामध्ये बरेच स्टिकर आहेत, मार्केटमध्ये कोणतंही स्टिकर घ्या तुम्ही. तर त्याच्यामध्ये जर तुम्हाला जास्त प्रादुर्भाव दिसत असेल तर मोवेंटो ओडी कीटकनाशक हे एक मिली प्रति लिटर पाण्याला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये दुसरं तुम्ही बुरशीनाशक घेऊ शकता नेटिओ, अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्याला. आणि याच्यासोबत तुम्हाला कोणताही नॉन सिलिकॉन स्टिकर घ्यायचा आहे. मग त्याच्यामध्ये बऱ्याच कंपनीचे स्टिकर आहेत, तो स्टिकर घ्या. स्टिकर घेणं का महत्त्वाचं आहे कांद्यामध्ये, तर कांद्याची पात उभी असती, कांद्याची पात आपल्या दुसऱ्या झा दुसऱ्या पिकांसारखी नसती, त्याच्यामुळे कांद्यावरती मारलेली फवारणी किंवा मारलेले जे औषध आहे ते राहत नाही. त्याच्यामुळे आपल्याला तिथं स्प्रेडरची किंवा स्टिकरची गरज असते, त्याच्यामुळे ते तुम्ही त्या ठिकाणी घेतलंच पाहिजे. मग याच्या समजा थ्रिप्स म्हणजे बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की थ्रिप्स काय केल्यानं कंट्रोलच होईना, बरेच फवारणी झाली, मोमेंटोवडी झाली, कराटे झालं, डेसीची फवारणी झाली, तरी पण थ्रिप्स काही कंट्रोल होत नाही. मग त्याच्यासाठी एक सगळ्यात बेस्ट पर्याय आहे, ते तुम्हाला मार्केटमध्ये बघायला गेलं तर एक मेटारायझियम, व्हर्टिसिलियम आणि बिवेरिया, मेटारायझियम, व्हर्टिसिलियम आणि बिवेरिया हे तिन्ही घटक असणारं जैविक कीटकनाशक भेटतं तुम्हाला. याची फवारणी तुम्हाला पाच मिली प्रति लिटर पाण्याला संध्याकाळच्या वेळेमध्ये घ्यायची, सहाच्या नंतर जेव्हा सूर्य मावळतो त्याच्यानंतर तुम्हाला याची फवारणी घ्यायची. याची फवारणी घेतल्यानंतर थ्रिप्स शंभर टक्के तुम्हाला कंट्रोल त्या ठिकाणी मिळेल. जर तुम्हाला ह्या डेसिस वापरून सुद्धा कुणाला आला नसेल, मोमेंटोवडी असेल, कराटे असेल किंवा अजून अन्य कोणती कीटकनाशक वापरून जरी तुम्हाला रिझल्ट आला नसेल तरी तुम्ही ही बिवेरिया, व्हर्टिसिलियम आणि मेट्रायझियम हे तिन्ही एकत्र असणारं बायो इन्सेक्टिसाइड, त्याला आपण जैविक कीटकनाशक म्हणतो, त्याची फवारणी तुम्ही संध्याकाळी सहाच्या नंतर म्हणजे दिवस मावळल्यानंतर पाच मिली प्रति लिटर पाण्याला घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला थ्रिप्सचा पूर्णपणे बंदोबस्त झालेला दिसेल. आता दुसरा महत्त्वाचा त्याच्यामध्ये बुरशी कोणती असते, तर दुसरी महत्त्वाची बुरशी असते त्याच्यामध्ये मुळकोज नावाची. बऱ्याच शेतकऱ्यांना वर पात वगैरे चांगले दिसते, कांदा वगैरे येतो आणि शेवटच्या स्टेजमध्ये कांदा जाण्याचं प्रमाण होतं किंवा मुळकूज मुळकूज होते आणि कांदा कांद्याच्या पाताला हात लावून उच उचलल्यानंतर ना मुळी वगैरे काय निघत नाही, नासलेला कांदा आपल्याला मिळतो. हे होऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, बरेच शेतकरी म्हणतात वरून फवारणी करून वरून फवारणी करून हा ही बुरशी थांबत नाही, ही बुरशी मातीमधली बुरशी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मातीमधूनच काहीतरी द्यावं लागेल. ज्यांच्याकडे ड्रीप असेल त्यांनी ड्रीपमधून डायरेक्ट बुरशीनाशक सोडा. कोणतंही बाजारातलं ऐंशी टक्के कोणतंही बाजारातलं ऐंशी टक्के सल्फर असणार बुरशीनाशक घ्या. ते तुम्ही एका एका एकराला दोनशे लिटर बॅलर म्हणजे अर्धा किलो पाचशे ग्रॅम बुरशीनाशक दोनशे लिटर बॅलरमध्ये टाकून ते तुम्ही ड्रीप असेल तर एक नंबर काम होऊन जाईल. डायरेक्ट ड्रीपमधून सोडा. ज्यांच्याकडे पाटपाणी पाणी देताय तुम्ही तुम्ही ड्रममध्ये कालवा दोनशे लिटरच्या अर्धा लिटर अर्धा कि अर्धा ग्रॅम पाचशे ग्रॅम बुरशीनाशक दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये कालवा आणि पाट पाण्यातून ते सोडून द्या. याने काय होईल तर पूर्ण तुमची मुळकूज वगैरे थांबल. दुसरी गोष्ट काय होईल, जेव्हा तुम्ही चाळीमध्ये कांदा ठेवता किंवा जे आपण साठवण नंतर न ऑगस्ट सप्टेंबरला पुढच्या वर्षी जेव्हा फोडत असतो चाक, त्यावेळेस त्याची टिकवण क्षमता वाढण्यास तुम्हाला मदत होईल. दुसरी गोष्ट म्हणजे पात्री, जी वर्ण पात्री असते ती पात्री येण्याचं प्रमाण वाढेल आणि एकंदरीत तुम्हाला वजनावरती त्याचा परिणाम झालेला दिसेल. त्याच्यामुळे हे तुम्ही सल्फर बेस्ड फंजीसाईड सोडल्यानंतर हे त्याचं तेवढं परिणाम होतील. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या गावातील ग्रुपवरती व्हिडिओ शेअर करा आपल्या शे शेतकरी बांधवांना, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही इंस्टाग्राम इंस्टाग्राम वापरत असाल तर इंस्टाग्राम पेजवरती AgroSun Farmer या इंस्टाग्राम पेजला जाऊन तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.